आप आश्वस्त रहिए, आपका ये चौकीदार।
जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून खैराची संगत खोट्याची करू नको.
नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात VM news Marathi Satara. विविध वृत्तवाहिनींच्या माध्यमातून आपकी अदालत आणि जनता की अदालत आपण पाहिले असेल, परंतु आज सातारकरांनी वेगळीच वकिलांची अदालत अनुभवली आहे. यामध्ये न्यायाधीश हे विधीचे शिक्षण घेणारे युवक आणि युवती होत्या आणि आरोपीच्या कक्षामध्ये दस्तूरखुद्द खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे होते. पाहुयात सातारकरांनी अनुभवलेली वेगळी अदालत.
तर माझा एक प्रश्न होता की आता जर आपण रिसेंटली बघितलं, पुलवामावर अटॅक झाला, रोज काश्मीरमध्ये उठून अटॅक होत आहेत, तर जे आर्टिकल 35A ते कुठलंही पार्लमेंटरी प्रोसिडिंग न आणता डायरेक्ट राष्ट्रपतींनी साईन करून 1956 साली आपल्या संविधानात इन्क्लूड केलं. तर जर तुम्ही खासदार तर आहेच, म्हणजे आमचे खासदार आहेत, होणार आहे, अजून पुढचे एक टर्म पण व्हाल, तर तुम्ही या संदर्भात काही प्रश्न विचाराल का, किंवा या संदर्भात तुम्हाला काय करता येऊ शकतं का?
मेन म्हणजे एक लक्षात घ्या, काय प्रश्न असे असतात ते सामोपचाराने, डिप्लोमॅटिकली ते खरं सोडवले गेले पाहिजे आणि हे मागच सोडवले गेले पाहिजे. हे प्रश्न पार्टी पॉलिटिक्सच्या पेक्षा अबाव आहेत. हे नाजूक प्रश्न आहेत. हे त्या दोघांच्या देशाच्या, दोन देशाच्या रिलेशनशिपचे प्रश्न आहेत. वाईट वाटतं, कारण नसताना आजपर्यंत कित्येक लोक, मग भारतीय असतील, पाकिस्तानी असतील, हे शहीद झाले. कारण काय, कशा करता, आणि कुठंतरी सामोपचाराने त्यातनं लवकरात लवकर मार्ग निघणं हे जसं आपल्याला वाटतं तसं त्यांनाही वाटतं. ही जबाबदारी दोन्ही देशांची आहे.
आणि ते लवकरात लवकर याच्यातनं काहीतरी निर्णय घेतला गेला पाहिजे. मी नेहमी सांगत असतो की ते जे त्या ठिकाणी जे ते डोंगर दिसतात, तो परिसर आहे, तो परिसर आपल्या जन्माच्या अगोदर तो परिसर तिथं होता, ती जागा तिथंच आहे, ज्याच्याकरता आपण भांडतोय की हा आमचा एरिया, तो तुमचा एरिया नाही आहे. आणि मग त्यात अनेक लोक मारले जातात, मरण पावतात, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची वाताहत होती आणि वाताहत झाल्यानंतर त्या कुटुंबाचं संपूर्ण जीवन म्हणजे विस्कळीत म्हणण्यापेक्षा का जगायचं असा एक त्या कुटुंबाच्या समोर एक प्रश्न निर्माण होतो. वाईट वाटतं म्हणण्यापेक्षा दुःख वाटतं. हे अनेक वर्षापासून चाललंय, पण मात्र तो निसर्ग हाय त्या ठिकाणीच आहे. त्यामुळे एकदा ठरवून घेतलं पाहिजे, ही लाईन, ती लाईन, लाईन ऑफ कंट्रोल कुठली. केवळ त्या लाईन ऑफ कंट्रोलच्या पायात एवढे लोक तुम्ही अजून किती एवढे मेलेत, अजून किती मरणार आहेत, आणि कशासाठी, फॉर what? आणि तुम्ही जे म्हणाला दोघांचे नावं घेतले, पहिलं नाव घेतलं काय, आदिनाथ,
First name is yours, second one is
नाही सेकंड, मग सेकंडचं नाव काय
Adityanath Yogi. Yogi Adityanath.
त्यांचं काय ह्याच्यात भाग,
काही दोनच अख्ख्या भारतात फक्त ह्या दोनच व्यक्तींकडनं अपेक्षा आहे.
त्यांच्या म्हणजे मला माहित नाही म्हणून विचारतोय.
कारण हेच दोन, म्हणजे मी जेव्हापासून राजकारण बघतोय तेव्हा त्यात फक्त उदयनराजे आणि योगी आदित्यनाथ.
नाही माझं जाऊन दे, माझं जरा लेटर थोडंसं नंतर ठेवू आपण.
नाही नाही, आधी तुमचं, कारण तुम्ही फक्त अख्ख्या भारतात एकमेव व्यक्ती,
अरे ते जाऊन दे, माझंच का काढतोय पुढं. त्यांचं योगींचं घे ना, योगींचं काय
कारण फक्त तुम्ही आणि ते हे दोनच व्यक्ती अशा आहेत भारतात की जे पार्टी पॉलिटिक्स सोडून फक्त भारताचं हित बघू शकतात.
नाही, मला तू मला आणि त्यांना एकत्र करू नको प्लीज. तुझा काय विचार आहे, मला मग त्यांच्या गोशात जाऊन बांधायचं का?
नाही नाही, अजिबात.
एक सांग ना, काय योगी आदिनाथ योगी काय करू शकतात?
ही दोन माणसं आहेत की जे फक्त ह्या
अरे दोन, माझं मला बाजूला ठेव ना, दोन दोन का म्हणतोय?
ते सुद्धा या प्रश्नावर आवाज उठवू शकतात.
अरे पण काय कर, म्हणजे आवाज म्हणजे काय काय करणार काय ते?
म्हणजे ह्या संसदेला ते हे करू शकतात की आपण हे 35 हे आर्टिकल संविधानातून काढून टाकलं पाहिजे.
हे म्हणजे काय? असं तुझं ठाम मत आहे.
100%. फक्त तुम्ही
तुझं बोलणं झालं त्यांच्याशी? तुझं बोलणं झालंय का? मग तुझं बोलणं करून घे आणि मग सांग.
मी एक पॉलिटिक्सची स्टुडंट आहे आणि मी एस्पायर करते पॉलिटिक्समध्ये एंटर करायचा. तर being a member of parliament तुम्ही, तर माझा असा क्वेश्चन तुम्हाला आहे की what is the one thing which you enjoy most and what is the one thing which you hate most being a member of parliament in parliament?
First and foremost, by default I am in politics. I am a social worker. Politics is not my profession. But at the same time,
पूर्ण महाराष्ट्राची जनता ही तुमची जनता आहे, प्रत्येकाची तुम्ही हक्कानं बोलता. पण सातारा जिल्ह्यातला असा सातारा जिल्ह्यातला कोरेगाव तालुक्यातला अशी 26 गाव आहेत. माईक बंद. सातारा जिल्ह्यातली कोरेगाव तालुक्यातली अशी 26 गाव आहेत की ते आम्ही माढा मतदारसंघात गेलेलो आहे. पण आमच्या 2009च्या इलेक्शनपासून आमच्यावर अन्याय झालाय. आम्हाला पाणी नाही, आम्हाला रस्ते नाहीत. तर ह्या या प्रश्नाकडे तुम्ही जरा लक्ष द्यावं. तुम्ही लक्ष दिल्याशिवाय या प्रश्नाचं काय होणार नाही.
का देऊ मला सांगा, उत्तर का देऊ? म्हणजे तुमचं उत्तर देईन, पण का सोडू प्रश्न?
आम्ही ज्यावेळेस
मी सांगतो ते उत्तर देतो. पाण्याच्या प्रश्नाकरता, विजेच्या प्रश्नाकरता, अनेक ज्यांना पुनर्वसना धरणग्रस्तांच्या जमिनीकरता, या अनेक सगळ्या प्रश्नांकरता आम्ही आवाज उठवला होता. भूमाता दिंडी, माझ्या जमिनी गेल्या होत्या ठीक आहे, त्याची मला काय फिकर नाही. अनेक धरणात गेल्या, अनेक लोकांच्या गेल्यात, अनेक धरणग्रस्तांच्या गेल्या, त्यांना जमिनी मिळाल्या नाही, कॅनलची कामं सुरुवात झाली नाही, त्यांच्या गेल्यात जमिनी गेल्यात. धरणाचं काम ज्यावेळेस कृष्णा खोरेची स्थापना झाली ती झाली सातारा जिल्ह्यामध्ये, कारण की कृष्णा खोरे तर संपूर्ण जे 11 प्रकल्प होते मेजर डॅम्स ते संपूर्ण सातारा जिल्ह्यात होते. त्यावेळेस पहिले 2 वर्ष सुरुवात झाली नाही. मग मी कृष्णा खोरेचा उपाध्यक्ष ज्यावेळेस झालो त्यावेळेस एक आम्ही नवीन आखणी केली की त्यावेळेस म्हणजे त्या अगोदर जे धोरण त्यांनी आखलं होतं शासनाने की पहिलं धरण मग पुनर्वसन, लोकांना ते मान्य नव्हतं, तर त्यात बदल केला आम्ही की धरण आणि पुनर्वसन या दोन्हीचे कामं साईड बाय साईड चालले पाहिजे, आणि म्हणून कामाला सुरुवात झाली.
जे आता कामं तुम्हाला पाहायला मिळत आहेत ते त्याचंच एक प्रतीक आहे. कामं पूर्ण झाली नाही, विस्कळीतपणा आला का आला, प्रशासकीय अडचणी आल्या, जे काय आल्या, जे काय असतील. आणि ह्याकरता ज्या लोकांच्या जिथं पाणी अडवलं गेलं आणि ज्या लोकांना जमीन तिकडे दिल्या गेल्या, जिथं पाणी नाही तिथं त्यांच्या जमिनी होत्या, तिथं पाणी अडवलं गेलं, तिथं पाणी साठलं. तेव्हा पाणी जिथं गेले तिथं पाणी नाही, तिथं त्यामुळे इथं परत आले, तिथं त्यांनी शेड मारून तिथं राहिले. तिथं जिथं त्यांनी घरं बांधले होते तिथं त्यांचे घराचे दारं, खिडक्या विडक्या लोकांनी चोरून नेल्या. अशी सगळी सगळी वाताहत आहे. याकरता भूमाता दिंडी आम्ही चालू केली. मी प्रश्न विचारणं सोपे असतात, फार सोपे असतात. मला अजून आठवतंय, सगळ्यांना आवाहन केलं, कोण आलं? समृद्धीन. कोण आलं?
लोक सहभागी नाही झाले.
सकाळी 6 वाजता इथं मी म्हणलं मी चालू करतो. मोजके फक्त सातारा जिल्ह्याची संख्या किती आहे? किती आहे संख्या अंदाजे? किमान एक माझ्या लोकसभेची तर आता 18 लाख तर आहेच मतदार आहे, लोकसंख्या तर जास्त आहे, 18 लाख.
मतदार.
म्हणजे तुमचं फलटण हे सगळे मान फलटण आणि खटावचा काय भाग वगळता हे जर इन्क्लूड केलं तर जास्त होईल अजून. आणि यातून आले किती? मला मला आश्चर्य, म्हणजे मी आश्चर्यचकित झालो. किती आले असतील तुमचा अंदाज? अंदाज
500 एक आले.
हा मोजून एक साधारण एक 100-150 लोक. मग आम्ही इथून चालत निघालो. मी म्हणलं कोणी याचं आलं नाही आलं, मी चालत निघालो. मग त्यांचं मग आम्ही कोणीकडे वाट चालत चालत निघालो. मग एक हळूहळू हळू सगळे आले. मी जमणार आहे का, कोण येणार आहे का, मला काय फरक पडतोय, कोण आलं नाही आलं, मी तर जाणारच. माझा पुढं फक्त कॉज आहे, कॉज तुमचा होता, चालतोय मी, तुम्ही आपलं तंगड्यावर करून ढाराढूर टीव्हीवर दिवस चालतात आहे, ठीक आहे, ओके, पोचल्यानंतर जाऊ तिकडे सत्कार करायला. ही अशी आहे. जेव्हा तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता त्याचं तुम्हीच त्याच्यातनं तुम्ही त्या प्रश्नाचं या संपूर्ण त्याचा सोडवणूक तुम्हीच केली पाहिजे. किती आजपर्यंत तुम्ही पुढाकार घेतलाय, दुसऱ्याची का वाट बघता?
तुम्हाला असं वाटतंय का की तुमच्या विरोधात एक तगडा उमेदवार उभा आहे? तुम्हाला असं वाटतंय का की तुमच्या विरोधात एक तगडा उमेदवार उभा आहे?
तगड्याची व्याख्या काय?
म्हणजे मला असं वाटतं की तुम्हीच आमचे भावी खासदार पण आहात, पण तुमचं मत काय?
आपण उमेदवार, हे बघा, ही लोकशाही, कोणी पण उभं राहू शकतं. किती लागतात फॉर्म भरायला?
तगडा काय आणि पगडा काय, काही नाही, कोणी
नाही नाही, किती डिपॉझिट किती लागतं?
25,000 रुपये.
ठीक आहे. आणि एखाद्याला अगदीच इच्छा असेल का नाही, त्याला वाटत असेल की आपण भरावं आणि त्यांनी जरूर भरावं. ते पब्लिसिटी गिमिक्स असतात खरं तर. अनेकदा जे फॉर्म भरतात ते निवडणुकीपेक्षा त्याच्या मागं त्यांचा वेगळाच एक असतं. एक तर पब्लिसिटी मिळते, जाहिरात करायची दिली तर संपूर्ण जिल्ह्यात जाहिरात द्यायची, एवढा खर्च असतो. मग फॉर्म भरले की तेवढ्या ह्याच्यात संपूर्ण जिल्ह्यापर्यंत पोहोचतो आपण. एक आणि बरेच बाकीचे हे असतात.
महाराज साहेबांना मला धन्यवाद द्यायचे आहेत, कारण मगाशी जो प्रश्न विचारला की तुम्ही रयतच्या बॅनरवर आहात का वगैरे काय, तर जे आंबेडकर साहेबांनी सांगितलं की शिवाजी महाराजांच्या काळापासून की ते आत्ताच्या 13व्या पिढीपर्यंत की जे तुम्ही आजपर्यंत कॉलेजेस किंवा आत्ता मी ज्या रयत शिक्षण संस्थेचा एक फॅमिली मेंबर आहे, म्हणजे जेवढं तुम्ही सगळं आमच्यासाठी दिलंय त्यासाठी मला तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहेत. आणि साहेब काय बॅनरवर असतील नसतील त्याशी आपल्याला काय घेणं देणं नाहीये. असं काय तुम्ही ते सगळं ते करणारच, जे आमच्यासाठी आहे ते तुम्ही करणारच.
हे द्यायच्या अगोदर बोललं असतं तर बरं झालं.
पुणे मुंबईच्या दृष्टीने किंवा त्यांच्या कम्पॅरेटिव्हली आपल्या साताऱ्याचा विकास संथ गतीने होतोय असं तुम्हाला वाटतंय? आणि जर तसं असेल तर या पुढच्या काळात तुमच्याकडून काय केलं जाईल, तुमचा अजेंडा काय आहे त्या बाबतीत?
मगाशी विचार.
मुंबई, पुणा ही कॉस्मोपॉलिटन शहर आहेत. त्यांचं आणि आपल्या इथल्या तिथं इन्फ्रास्ट्रक्चर वेगळं आहे, तिथं एअरपोर्ट्स आहेत, कनेक्टिव्हिटी चांगली आहे. त्यामुळे नेहमी एक लक्षात आपण घेतलं पाहिजे, मनात ठेवलं पाहिजे की कुठलाही उद्योजक, IT sector असेल किंवा जे काय असतील, कुठलाही उद्योजक वेगवेगळ्या इंडस्ट्रीमधला, तो पहिलं प्राधान्य कशाला देतो? तो काय पाहतो की आपल्याला तिथं जे स्पेशलाइज जे वर्कफोर्स कुठे तिथं आपल्याला अवेलेबल कुठे आहे, हा एरिया टार्गेट करतो. त्यामुळं मुंबई, नवी मुंबई, ठाणे, त्यानंतर मग कल्याण, मग जे काय असेल ते, मग पुणा. आता पुण्यात ऑटोमोबाईल हब झाला आहे, तळेगाव, दाभाडे हा सगळा परिसर. आता त्या ठिकाणी जागा शिल्लक राहिलेली नाही. आपलं नशीब चांगलं की आपण NH 4 हायवेवर आहे, जो बॉम्बे बँगलोर कनेक्ट आहे, म्हणजे हा मेन हायवे. जर आपण सोलापूर हायवेला असतो तर कदाचित डेव्हलपमेंट थोडीशी आपल्याला डेव्हलपमेंट वाईज आपण थोडंसं मागं पडलो असतो, कारण की डेव्हलपमेंटचा आता जो ओघ आहे तिथं जागा शिल्लक न असल्या, आता शिल्लक नाही आहे, त्यामुळं सगळा जो डेव्हलपमेंटचा जो सगळं जे काय तो ह्या बाजूलाच आहे. म्हणजे सातारा पूर्ण असं कोल्हापूरला तर आहेच आणि सातारा आणि ह्या बाजूनी सगळं. पण त्याला आता त्यात थोडंसं 5 वर्षापूर्वी ती परिस्थिती होती, आता नाही. आता ह्याकरता नाही, कारण 5 वर्षापूर्वी एक फॅन्टॅस्टिक, सुपर फॅन्टॅस्टिक म्हणा, अत्यंत लोकांना भूलभुलया करणारं असं कॅम्पेन राबवण्यात आलं. सध्याचं केंद्रात जे सरकार सत्तेत आहे त्यांच्याकडनं चांगलं उत्कृष्ट कॅम्पेन राबवलं होतं. आश्वासनं एवढे दिले ज्याची पूर्तता त्यांनी या 5 वर्षात केलीच नाही. निवडणूक जिंकणं हा एकमेव त्यांच्या नजरेसमोरचं उद्दिष्ट होतं. ठीक आहे, एक म्हण आहे ना, everything is fair in love and war, ती याला लागू होती. झालं काय, वॉर संपली. म्हणजे वॉर म्हणजे तुमचं हे निवडणुका संपल्या, डिलिव्हरी ते करणार का नाही? 5 वर्षात तुम्ही जे बेंबीच्या देठापासून घसा कोरडा पडस तोपर्यंत लोकांना एवढं म्हणजे आत्मीयतेने सांगितलं की आम्ही हे करणार ते करणार. मग काय झालं काय? 5 वर्षामध्ये ज्या तळागाळातल्या लोकांबद्दल जेवढ्या आत्मीयतेने बोललं गेलं, निकाल लागल्यानंतर त्याच तळागाळातल्या लोकांचा सोयीप्रमाणे विसर पडला आणि त्याच तळागाळातल्या लोकांना त्यामुळं जास्तीत जास्त गाळात जायची परिस्थिती किंवा घालण्याची परिस्थिती सध्याच्या शासनाने त्या माध्यमातून झाली, हे म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही किंबहुना हे रास्त आहे. मन की बात त्यावेळेस त्यांनी सांगितलं, सगळे आपण जण सगळे ऐकायचो मन की बात. 15 लाख रुपये काय तुमच्या सगळ्यांच्या खात्यात जमा होणार होते, झाले नाही. त्यांचं अजून काय ते तीन काय 2 कोटी तरुणांना रोजगार देणार होते, झालं नाही. अनेक आश्वासन दिले गेले. मग आता 5 वर्षानंतर जेव्हा आपण जरा लोकांच्या मनची बात ऐकू ना, लोकांच्या मनची बात अशी आहे की 5 वर्षानंतर आमच्या खात्यातले 15 लाख रुपये यांनी काढून घेतले, 2 कोटी नोकऱ्यापेक्षा जास्त यांनी काढून घेतल्या म्हणण्यापेक्षा लोकांना बेकार केलं. अशी आज अवस्था आज आपल्याला पाहायला मिळते. इंडस्ट्री, रिअल इस्टेट, व्यापार, शेतकऱ्यांची तर वाताहत झाली. रेकॉर्ड त्या 5 वर्षात आत्महत्या झाल्या आणि तरी देखील अच्छे दिन आएंगे. म्हणजे what the hell is this? मला सांगा कधी येणार? संपूर्ण देश प्रगती सोडून द्या, अधोगती सोडून द्या, वी आर ऑन असं आहे आर्थिक दिवाळखोरीच्या मार्गावरती देश येऊन म्हणजे कट्ट्यावर येऊन जर ती ढासळलं तर गॉड सेव्ह इंडिया, तुकडे होऊन जातील.
त्यामुळे ही निवडणूक एक चळवळ म्हणून पाहिली पाहिजे. तुम्ही लॉचे स्टुडंट्स आहात, सिरियसली तुम्ही तुमच्याकडनं काय गोष्टींची अपेक्षा आहे, तुम्ही लोकांनी जास्तीत जास्त त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे, पटवून देणं गरजेचं आहे.